नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा जून. आपण आज नेहमीप्रमाणे Nifty बँक Nifty चा एक स्टडी करू आणि आजचा जो स्टॉक आपण निवडला आहे स्टॉक ऑफ the डेमध्ये तो Elecon Engineering आहे. त्या या तीन गोष्टींचा आपण चार्टचा स्टडी करूया. बेसिकली आपण पहिलं Nifty मध्ये जाऊ. आज Nifty मध्ये काय घडलं तर हा माझ्यासमोर Nifty चा डेली अवरली चार्ट आहे. तर काल सांगितल्याप्रमाणे इथे वरती एक प्रॉफिट बुकिंगची झोन आहे, कारण आपण ऑल टाईम हायला आहोत. तर एक तेवीस हजार चारशेच्या आसपास जिथे डे हाय आहे डे हाय आहे आणि इव्हन लाईफ टाईम हायसुद्धा तिकडेच आहे. सो तिथे एक रेजिस्टन्स आहे, तिथे प्रॉफिट बुकिंग आहे. कारण जर ह्याला तेवीस हजार चारशेची लेवल तोडायची असेल तर तशीच काहीतरी स्ट्रॉंग न्यूज पाहिजे, तरच ही लेवल तुटू शकते. तोपर्यंत ही लेवल तुटणं थोडं डिफिकल्ट आहे. Market जर वर गेलं तर तिथून करेक्शन येईल. करेक्शन म्हणण्यापेक्षा मी प्रॉफिट बुकिंग हा शब्द यूज करणं जास्त प्रेफरेबल राहील. सो उद्याचा माझा व्ह्यू काय आहे, तर उद्या समजा मला गॅपअप मिळाला आणि तेवीस हजार चारशेच्या आसपास वगैरे मला जर गॅपअप मिळाला शंभर पॉईंटचा, तर मी तिकडे एक प्रॉफिट बुकिंगची पोझिशन बनवू शकतो किंवा पुट घेऊ शकतो किंवा तिथे Nifty सेल करू शकतो. अशा प्रकारे मी ट्रेड घेऊ शकतो. आणि जर ती लेवल सस्टेन झाली आणि तेवीस पाचशे जी लेवल आहे ती क्रॉस झाली तर तिथे माझा स्टॉप लॉस असेल आणि खालची डाऊन साईड मी थोडी प्ले करू शकतो, कारण बाय ऑन डिप्सचं Market आहे. But at the same time एकदम जिथे आपल्याला वाटतंय की प्रॉफिट बुकिंग येऊ शकते त्या लेवलला प्रॉफिट बुकिंग देखील येईल. सो बेसिकली कॉन्ट्राबेटचं Market आहे, म्हणजे जिथे जेव्हा Market वर जाईल त्यावेळेला कॉन्ट्राबेट घेणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे Market आहे, कारण आपण ऑल टाईम हायला आहोत आणि सगळ्या न्यूज प्राइसिंग झालेल्या आहेत. सो उद्या क्रिटिकल लेवल काय आहे, जर उद्या समजा गॅप डाऊन मिळाला गॅप डाऊन मिळाला तर एक तेवीस हजारची जी लेवल आहे इथे, कारण इथे तुम्ही बघाल तर इथे एक त्याने ब्रेकआउट दिलेला तेवीस हजारच्या वर आणि त्याच्यानंतर कंटिन्युअस सस्टेन झालेला, तर एकदा ही लेवल टेस्ट करू शकतो. त्याचा जो फिफ्टी डी एम ए आहे तो फिफ्टी डी एम ए पण तेवीस हजार बावीस हजार नऊशे सव्वीस म्हणजे ऑलमोस्ट तेवीस हजारच्या आसपास प्ले आहे fifty hourly moving average. So एकदा तिथपर्यंत प्रॉफिट बुकिंग येऊ शकते असं मला वाटतंय. सो माझं कॉन्ट्राबेट असेल, जर मला गॅप अप जास्त मिळाला तर तिथे मी पोझिशन पुट साईडची घेईन किंवा Nifty सेल करायचा विचार करेन, शॉर्ट साईडची घेईन. आणि समजा मला गॅप डाऊन मिळाला तर इथे मी या डीपला बाय करण्याचा प्रयत्न करेन तेवीस हजारच्या आसपास. असा माझा Nifty चा एक व्ह्यू आहे. आता आपण बँक Nifty कडे येऊया. बँक Nifty मध्ये पण तेच, म्हणजे कालच्या प्रमाणे आज देखील रेंज बाउंड Market आहे. अप्पर साईडला पन्नास हजार दोनशेची जी लेवल आहे, जोपर्यंत पन्नास हजार दोनशेच्या लेवलच्या वर डिसिजिव्हली अवरली कॅन्डल क्लोज देत नाही तोपर्यंत अपसाईड येणं थोडं मुश्किल आहे. आणि डाऊन साईडला कुठपर्यंत तर एक एकोणपन्नास हजार पाचशे ही जी लेवल आहे, म्हणजे आपण आत्ता जिथे ट्रेड करतो आहोत एकोणपन्नास आठशे ही एक्झॅक्टली मधोमध लेवल आहे. तर इथे माझा कुठलाही ट्रेड बनत नाही आहे. इवन मी आता डेलीचा चार्ट पाहतो, डेलीच्या चार्टवरती पण पाहाल तर इथे एक डोजी कॅन्डल्स आहेत, तीन दिवसापासून डोजी कॅन्डल बनते. सो इथे वरच्या साईडला डेफिनेटली एक प्रॉफिट बुकिंग आहे पन्नास हजार दोनशेच्या आसपास. आणि पन्नास हजार दोनशे ही अशी लेवल आहे, म्हणजे तुम्ही इथे अवरली चार्टवर पाहाल तर फर्स्ट our आज जेव्हा Market ओपन झालं पन्नास हजार दोनशेच्या आसपास त्यांनी क्लोज दिला. म्हणजे इथे तुम्हाला फॉल्स ब्रेकआउट, म्हणजे इथे भरप भरपूर लोकांनी इथे पन्नास हजार दोनशेला पोझिशन घेतली असेल, कारण इथे ब्रेकआउट दिलेला पण तो फॉल्स ब्रेकआउट ठरला. तर एक्झॅक्टली माझं म्हणणं तेच आहे, पन्नास हजार दोनशेच्या वर जर जोपर्यंत डिसिजिव्हली क्लोज देत नाही, जोपर्यंत तिथे सस्टेन नाही करत तोपर्यंत अप्पर साईडचे मुवमेंट येणं थोडं डिफिकल्ट आहे. त्यामुळे बँक Nifty वर पण माझा कॉन्ट्राबेट आहे. आत्ता Market एक्झॅक्टली मधोमध आहे एकोणपन्नास हजार आठशेच्या आसपास. सो मी इथे कुठलाच ट्रेड घेणार नाही. उद्या समजा मला गॅप डाऊन मिळाला किंवा Market जर खाली मिळालं तर तिथे मी बाय ऑन डिप्स करेन, आणि Market जर वरती असेल तर पन्नास हजार दोनशेच्या आसपास मी सेल करायचा प्रयत्न करेन. कन्सिडरिंग जर त्याच्यावर सस्टेन झाला then I will take a stop loss and I will take a positive bet. So buy on डिप्सचं Market आहे Nifty Bank Nifty, but जर <clears throat> upper साईडला जर गॅप अप मिळाला तर तिथे त्या गॅप अपच्या you know त्या भावनेमध्ये न येता तिथे प्रॉफिट बुकिंग करणं देखील गरजेचं आहे. सो हा माझा Nifty आणि बँक Nifty चा व्ह्यू आहे. आत्ता आपण जो आजचा स्टॉक ऑफ the day निवडला आहे तो आहे Elecon Engineering. इथे आज काय घडलं, इथे एक तुम्ही व्हॉल्यूम बघाल तर सात मिलियन एवढं मोठं शेअर्सची Trading झालेली आहे. तर इथे नक्कीच काहीतरी ॲबनॉर्मल गोष्ट घडलेली आहे. म्हणजे जवळजवळ मागच्या सात आठ वर्षभरात, म्हणजे सात आठ महिने तर आहेच, म्हणजे वर्ष दीड वर्षात लास्ट जुलैमध्ये एवढं व्हॉल्यूम झालं होतं, त्याच्यानंतर आज म्हणजे बरं वर्षभराने एवढं मोठं व्हॉल्यूम आहे. आणि इथे तुम्ही पाहाल तर इथे ऑल टाईम हायच्या आसपास Elecon Engineering चा शेअर आहे. तर इथे मला स्ट्रेंथ वाटते. याचा आर एस आय पण सत्तरच्या आसपास आहे, त्यामुळे एकदमच ओव्हरबॉट नाही झालं, अजून थोडी स्टीम याच्यामध्ये बाकी आहे. सो इथे जर मला जर पोझिशन बनवता आली कॅश ट्रेडमध्ये तर इथे मी पोझिशन बनवू शकतो. त्यासाठी एकदा अवरली चार्ट पाहूया. अवरली चार्टवरती व्हीवॅम जो आहे तो तेराशेच्या आसपास आहे आणि आत्ता जी सी एम पी आहे ती तेराशे तीस तेराशे चाळीसच्या आसपास आहे. सो मला जर तेराशेच्या आसपास जर इथे एंट्री मिळाली तर तिथे मी एंट्रीचा विचार करेन आणि माझा स्टॉप लॉस जो असेल तो बाराशेचा असेल, म्हणजे शंभर पॉईंटचा माझा स्टॉप लॉस असेल. अपसाईडला कुठपर्यंत जाऊ शकतो तर ॲज I said हा जो शेअर आहे तो ऑल टाईम हायच्या लेवलला आहे. सो अपसाईड मला इथे कमीत कमी दहा टक्क्याची वाटते, म्हणजे पंधराशेच्या आसपासपर्यंत अपसाईड मला इथे दिसते. ऑफकोर्स ही Positional आहे असं माझं एक म्हणणं आहे. पण इथे बघा ना, इथे त्याने एक बाराशे साठच्या आसपास इथे त्याने एकदा प-, जाऊन तिथून प्रॉफिट बुकिंग आली होती, परत बाराशेच्या आसपास गेला, तिथून प्रॉफिट बुकिंग आली आणि आज त्याने डिसिसिव्ह कॅन्डल दिलेली आहे बाराशेच्या वर जाऊन तेराशे अडतीस, तेराशे चाळीसचा क्लोज आहे. सो इथे डेफिनेटली माझा बेट बनतो. साडेबाराशेचा एक स्टॉप लॉस जर तुम्हाला वरती मिळत असेल तर साडेबाराशेचा देखील स्टॉप लॉस तुम्ही ठेवू शकता. अ, पण इथे पोझिशन बनवणं वर्थ आहे, कारण इथे व्हॉल्यूम पण झालेला आहे बऱ्यापैकी. अ, तिन्ही डी एम ए म्हणजे twenty one D M A, fifty D M A, two hundred D M A तिघांच्या वर आहे. टू हंड्रेड डी एम एला तो इथे एकदा टच करून गेला, तिथून पो-, अ, एक अपसाईड आली, त्यानंतर परत एकदा इथे टच केला त्याने टू हंड्रेड डी एम एला, पुन्हा एकदा टू हंड्रेड डी एम एला टच केला. सो हा जो शेअर आहे तो टू हंड्रेड डी एम एला सपोर्ट घेऊन वर चालला आहे. सो डेफिनेटली दहा टक्क्याची अपसाईड मला इथे वाटते. अ, त्याप्रमाणे मी पोझिशन घेण्याचा विचार करू शकतो. नेहमीप्रमाणे इथे डिस्क्लेमर आहे, अ, मी जे पण शेअर्स किंवा Nifty बँक Nifty बद्दल जे डिस्कस करतो ते पूर्णपणे माझं एज्युकेशनल पर्पजने मी करत असतो. कुठल्याही प्रकारचं सेल किंवा बाय किंवा स-, कुठल्याही प्रकारचं रेकमेंडेशन देण्याचा माझा उद्देश नाही आहे. तर, अ, या श-, पूर्ण सिरीजमध्ये जेवढे पण शेअर्स किंवा Nifty bank Nifty strategy discuss होतील, तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरसोबत कन्सल्ट करा आणि त्यानंतरच तुमचा डिसिजन घ्या. तर हे पूर्णपणे एज्युकेशनल पर्पज आहे, पुन्हा एकदा मी ते हायलाईट करत आहे. आजसाठी एवढंच, धन्यवाद.